नमस्कार मित्रांनो, आज आणखीन एक नवीन कथा घेऊन आली आहे आपल्या नवदीप दिवाळी अंकातली. मी जसं सांगितलं की नवदीप दिवाळी अंक हा सर्व नवलेखकांना चं साहित्य घेऊन प्रकाशित केलेला अंक असतो. हा या अंकाची कल्पना इथूनच आली होती की बऱ्याचदा असं होतं की दिवाळी अंकासाठी साहित्य मागवलं जातं, पण त्याचं पुढे काय होतं हे लेखकांना कळत नाही. त्यामुळे ह्या अंकामध्ये लेखकांना माहिती असतं की त्यांचं साहित्य छापील स्वरूपात येणार आहे. प्रत्येकाकडे कॉपीज जातात आणि त्या कॉपीज ते स्वतः ठेवू शकतात किंवा विकू शकतात. सो माझ्या प्रकाशनाखाली हे सेल्फ पब्लिश्ड हा अंक असा आहे. दरवर्षी आमचा हा निघतो. यावर्षी हे तिसरं वर्ष आहे. तर याच्यातली पुढची कथा मी आज तुम्हाला ऐकवणार आहे. ही कथा आहे पाठवणी. मालू चुलीवरची गरम भाकरी अण्णांना वाढायला गेली, पण अण्णा हातावर आपोषणी घेऊन उठू लागले. अण्णा, एवढ्यात आटपलं जेवण? मालूने आश्चर्याने विचारलं. झालं हो माझं, पोट एवढंच मागतं आताशा, अण्णा म्हणाले. अण्णांचा अलीकडे कशातच लक्ष लागत नसे. सकाळी पोस्टात मनी ऑर्डर आली की नाही हे बघण्यासाठी ते जात आणि निराश मनाने परत येत. लीलूचे लग्न झाल्यापासून रोज हाच त्यांचा दिनक्रम होता. दलालाकडून आंब्यांचे पैसे कार्तिकापर्यंत तरी मिळतील म्हणून मार्गशीर्षात लीलूचं लग्न त्यांनी लावून दिलं. आता माघ आला तरी अजून पैसे आले नव्हते. किराणा दुकानदार, कापड दुकानदार यांचे पैसे थकले होते. पण अण्णांना सगळ्यात जास्त काळजी होती ती सोनाराकडे गहाण ठेवलेल्या बांगड्यांची. लीलूच्या आधीच्या 3 मुलींची लग्न अण्णांनी केली होती. सगळ्यांच्या वेळी ओढग्रस्तीचीच परिस्थिती होती, पण यावेळेचा घोर हा वेगळाच होता. अण्णा कोकणातल्या अतिदुर्गम गावात राहणारे 75 पार केलेले हाडाचे शिक्षक. धाकटा दत्तू 8 वर्षाचा असताना अण्णांची पत्नी निवर्तली. तेव्हा दोघींची लग्न झाली होती. मालूच्या घरात आई नसल्याची जाणीव दोघींनी होऊ दिली नाहीच, उलट लीलूचं लग्न ठरवायला मालूने स्वतः पुढाकार घेतला होता. लग्नाच्या तयारीला लहान बाळाला घेऊन महिनाभर आधी येऊन ती गावी राहिली होती. पण अण्णांना कशातच उत्साह नव्हता. मालूने झाडझूड सारवासुरवण केलं. आता पुढच्या तयारीला पैसे हवे होते. घरात वाण सामान, मुलीला एक दोन नवी पातळ घ्यायला हवी होती. लीलू एक दिवशी म्हणालीच, मालूताई, त्यांना आपण लग्न पुढे ढकलायला सांगूया का? मालूच्या काळजात चर्र झालं. अगो का गं असं? मालू म्हणाली. अण्णांच्या जवळ पैसे नाहीत गं, लीलू म्हणाली. मुलाकडची मंडळी लग्नाच्या तयारीला लागलेली मालूला माहिती होतं.
आत्ता त्यांना थांबवलं आणि त्यांचा जर विचारच बदलला तर? दुसरे चांगले स्थळ मिळणे कठीण. शिवाय लिलूच्या मनाचा विचार करायला हवा. आईविना पोर मोठी झाली होती. तिनं वडिलांच्या धाकाचं कुंपण कधी ओलांडलं नाही. लग्न ठरल्यापासून खूप आनंदात होती लिलू. चैत्र पालवीने मुसमुसलेली तजेलदार बकुळीच जणू. मालूला वाटलं ही आनंद पालवी करपून जायला नको. लग्न नीट पार पडलंच पाहिजे. पण पैसे? सगळी सोंगं आणता येतात, पण पैशाचं सोंग काही घेता येत नाही. सकाळी मालू अण्णांना म्हणाली, आज आपण बाबू काका सोनारांकडे जाऊया. अण्णा म्हणाले, अगो मी मुलाकडच्यांना सांगितलंय की मुलीला दागिने करण्याची माझी ऐपत नाही. तिच्या आईच्या मंगळसूत्रातील वाटीमणी माहेरची म्हणून घालूया. ती अहेवपणी गेलीये, मुलीसाठी अहेब लेणं मागे ठेवून. अण्णा, त्यासाठी नाही हो, माझ्या हातातल्या बांगड्या काकांकडे गहाण ठेवून पैसे आणूया, मालू म्हणाली. अण्णा खजील झाले. सासरी गेलेल्या लेकीच्या बांगड्या गहाण ठेवायच्या, तेही सासरच्यांना न सांगता, छे छे, अण्णांना असं वाटू लागलं. पण हिनी काही ऐकलं नाही. अण्णा, त्यांना न सांगता करण्याचा हेतू नाही. पत्र पोचणार कधी, त्याचं उत्तर येणार कधी, मग आपण तयारी सुरू कशी करायची, त्यामुळे आपण आजच करूया. मालूचा विचार पक्का झाला होता. मालूने आईच्या लुगड्याचा फडका बांधून घेतला, हातातल्या बांगड्या उतरवून त्यात बांधल्या आणि बाळाला कडेवर घेऊन ती गेलीसुद्धा बाबू काकांकडे. लीलूचे लग्न पार पडले. सगळी मंडळी जिकडची तिकडे झाली. अण्णा मालूला म्हणाले, तू कधी जायची ग? जावई बापू काय म्हणाले? तू सांगशील तेव्हा येतो, मालू म्हणाली. अण्णांचे रोज पोस्टात जाणे चालूच होते. एका मुलीच्या जबाबदारीतून ते मोकळे झाले खरे, पण दुसरीच्या पाठवणीच्या काळजीत ते बुडून गेले. बांगड्या सोडून आणलेल्या नव्हत्या. पैसे अजून आलेले नव्हते. गावाकडच्या बायका मालूला विचारत, अजून कशी गो गेली नाहीस तू सासरी? मालू त्यांना सांगायची, अहो बाळाची तब्येत बरी नाही, प्रवासाने आणखीन बिघडायला नको म्हणून मी थांबले. आज अण्णांना भेटायला बंडू आला होता. बंडू म्हणजे बाबू काकांचा मुलगा. शिकून मुंबईला नोकरी करत होता. गावी आल्यावर अण्णांना भेटल्याशिवाय तो कधी जात नसे. मालू आणि बंडू लहानपणी एकत्र खेळत असत. आज लेकूरवाळ्या मालूला पाहून बंडूला खूप आनंद झाला. मालू उद्या सासरी जाणार असल्याचे अण्णांच्या बोलण्यात आले. घरी गेल्यावर बंडूने अण्णांकडे जाऊन आल्याचे सांगितले. बाबू काकांनी त्याला गहाण ठेवलेल्या बांगड्यांची हकीकत सांगितली.
तरीच आज अण्णा उदास वाटले होते बंडूला. मालूला उद्या बांगड्या न घालता सासरी जावे लागणार हे त्याच्या लक्षात आले. उद्या सासरी कोणी बांगड्यावरून बोलले तर फार हिरमुसली होईल ती. बंडूला काही झोप लागेना. खरं म्हणजे मालू बंडूची कोणीच नव्हती, पण गावातली नातीच अशी असतात, नात्यापलीकडचे. गावातल्या मोकळ्या आकाशाने, कच्च्या पायवाटांनी, नदीच्या अवखळ प्रवाहांनी, निसर्गाच्या मायेनी आणि अशाश्वताच्या शाश्वतेनी ती जणू जोडलेली असतात. पहाटे बाबूकाका उठलेले समजल्यावर बंडू त्यांच्या मागे जाऊन उभा राहिला. आपण मालूच्या बांगड्यांना अण्णा देऊन टाकूया, बंडू म्हणाला. अरे, अजून थोडेसुद्धा पैसे दिले नाही आहेत त्यांनी, बाबूकाका म्हणाले. अण्णांना आपण ओळखत नाही का बाबा, बंडू म्हणाला. अरे म्हणूनच मी त्यांना कोणती मुदत नाही घातली, पण धंद्यात भावना आणून चालत नाही रे बाळा, बाबूकाका म्हणाले. मालू मला राखी पौर्णिमेला राखी पाठवते, तिला आज न्यायला येणार आहेत. आपण आपल्या गावची माहेरवाशीण हिरमुसली होऊन नको ना जायला. आपण पिढ्यानपिढ्या इथेच राहणार आहोत, पैसे मिळतील. पण तेव्हा अण्णा आणि मालू खचून गेलेले असतील. मला चांगली नोकरी आहे, पैसे देण्याचं वचन मी तुम्हाला देतो, पण तुम्ही आता तिच्या बांगड्या परत करा. बाबूकाकांनी बंडूच्या हातात बांगड्यांची पुरचुंडी ठेवली. त्यांनाही ते पटलं. एवढ्या सकाळी बंडूला अंगणात पाहून बंडू अण्णांना थोडीशी भीतीच वाटली, तरीही ते त्याला मायेने आत ये म्हणाले. बंडू झोपाळ्यावर बसला. मालू जायची ना आज? बंडूनं विचारलं. त्याच्या हातात बांगड्यांची पुरचुंडी तशीच होती. होय होय, जावई बापू आलेत, अण्णा म्हणाले, पण ते त्याच्या नजरेला नजर देत नव्हते. मालू कुठे आहे? बंडू म्हणाला. बाळाचे आवरते, नको म्हटलं तरी आमच्यासाठी रांधून ठेवतीये, तेवढीच एक दिवसाची सोय. तेवढ्यात चहा घेऊन मालू बाहेर आली आणि ती नेहमीसारखी शांत होती. बरं झालं आलास, निघते हो मी आज, आलास की अण्णांकडे बघत जा, मालू त्याला म्हणाली. तू काळजी नको करूस इकडची, असे म्हणत खिशातून फडक्यात बांधलेली पुरचुंडी अण्णाच्या हातात ठेवून बंडू नमस्कारासाठी वाकला. हे नको, मी अजून तर अजून पैसे परत नाही केले तुला, अण्णा म्हणाले. अण्णा, मालू मला माझ्या बहिणीसारखी. माझ्या तिजोरीत तिच्या बांगड्या ठेवून तिला सासरी पाठवले तर राखी बांधून घेण्याचा अधिकार राहील का मला? मालू, बांगड्या हातात घाल आणि मानाने सासरी जा. ह्या भावाकडून ही भाऊबीज म्हणून एक भेट समज, असे म्हणून बंडू बाहेर पडला. डोळ्यातल्या पाण्याच्या पडद्यामुळे बाळाला सांभाळ, मेहुणींना नमस्कार सांग म्हणणारा बंडू मालूला दिसलाच नाही. तिने नुसतीच मान हलवली. लेखिका वैजयंती शिंदगी, सांगली.
तर ही कथाही तुम्हाला कशी वाटली? एक साधी सोपी निर्मळ माणसांची ही गोष्ट आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. या कमेंट आहेत ते लेखक स्वतः वाचतात, त्यांना एक आनंद होईल तुमच्या कमेंट वाचून. आणि अशाच कथाही तुम्हाला आणखीन वाचायला आवडतील का जरूर कळवा. धन्यवाद.